मटारमध्ये बेसन पीठ मिक्स करून तर पहा. ही रेसिपी पाहिल्यावर तुम्ही लगेच कराल याची 100% गॅरंटी मी देते. तर चला, तुमचासुद्धा खूप वेळ घेत नाही, लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी मटार घेतलेला आहे. एक वाटी भरून या ठिकाणी मी मटार वापरलेला आहे. सोलल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मटार घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा मटार घातल्यानंतर इथे आपण वाटणाचं साहित्य घेतलेलं आहे. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप, अर्धा इंच आलं, 1 चमचा जिरे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. यामध्ये आपण बडीशेप आणि धने वापरलेले आहेत ना, त्यामुळे आपल्या पदार्थाला छान अशी चव येणार आहे. सगळं साहित्य मटारमध्ये घातल्यानंतर मिक्सरला आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये धनेसुद्धा अगदी अर्धे अर्धे दिसत आहे. त्यानंतर इथे मी पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळा मटार काढून घ्यायचा आहे. तुम्ही मटारच्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी केल्या असेल, पण ही रेसिपी केली नसेल केली ना तर व्हिडिओ शेअर करून नक्कीच ठेवा. तर भांड्यामध्ये मटार काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून पांढरे तीळ घालायचे आहेत. 1 चमचा त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा घालायचा आहे. यामध्ये आपण मटार वापरलेला आहे, त्यामुळे आपल्याला इथे पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 कप आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ घालायचं आहे. या ठिकाणी मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मूग डाळीचं पीठ वापरलं तरी चालणार आहे. काही जणांना चणा डाळीचं पीठ चालत नाही. चणा डाळीचं पीठ घातल्यानंतर 1 कप आपल्याला त्यामध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही बाजरीच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालणार आहे, पण थंड वातावरण असल्यामुळे या ठिकाणी मी बाजरीच्या पिठाचा वापर केलेला आहे. बाजरीचं पीठ घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तरी ते पहा, मी थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा तयार करून घेते. खूप जास्त आपल्याला सैलसर करायचं नाही आहे किंवा खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचा नाही आहे. तरी ते मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून या ठिकाणी पाहू शकता मी गोळा तयार करून घेतलेला आहे.
गोळा तयार केल्यानंतर त्यावरती आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल घातल्याने आपला पदार्थ छान अगदी खुसखुशीत तयार होतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी पीठ मळताना दह्याचा वापर केला तरी चालणार आहे. तेल घातलं परत एकसारखा गोळा तयार करून घेते. इथे मी पळपट घेतलेला आहे, त्यावरती आपल्याला कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे. तर त्यावरती आपल्याला परत थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी चपाती एवढा आपण चपाती बनवतो तेवढा गोळा घेतलेला आहे आणि छान आपल्याला ह्याचं थालपीठ थापून घ्यायचं आहे. आहे की नाही मटारपासून मी तुम्हाला अगदी मस्त रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देऊ शकता. खायलासुद्धा हे थालपीठ अगदी खमंग लागतं. तुम्ही जर केलं ना तोपर्यंत मटारचा सीझन चालू आहे ना तोपर्यंत तुम्ही आठवड्यातनं 2 ते 3 वेळा नक्कीच बनवाल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पातळ थालपीठ हे थापून घेतलेलं आहे. एका साईडला तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर तयार केलेलं थालपीठ आपल्याला तव्यावरती घालायचं आहे. थालपीठ तव्यावर घातलं की त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे, म्हणजे थालपीठवरचा रुमाल अगदी व्यवस्थित निघतो. तर तुम्ही पाहू शकता अजिबातसुद्धा रुमालाला थालपीठ चिटकलेलं नाहीये. तव्यावरती थालपीठ घातलं की त्यावरती आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. तेल घातलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला एक साईड छान अशी भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर आपण दुसऱ्या साईडनी सुद्धा भाजून घेऊया. आपण मटार वाटताना त्यामध्ये आपण बडीशेप वापरलेली आहे ना, त्यामुळे या थालपीठाला खरंच मस्त अशी चव येते. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा तेल लावून घेते आणि दुसरी साईडसुद्धा या ठिकाणी मी भाजून घेते. थालपीठ दोन्ही साईडनी मी भाजूनच घेते. तोपर्यंत तुम्ही नवीन आला असेल ना तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरला उमेद देऊन जातं. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खमंग आपलं दोन्ही साईडनी सुद्धा हे थालपीठ भाजलेलं आहे. तर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी तुम्हाला दुसरंसुद्धा थालपीठ तयार करून दाखवते. आपल्या चॅनलवर भरपूर अशा थालपीठाच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओ आवडतील याची मी आशा करते. तर दुसरंसुद्धा थालपीठ मी छान थापून घेतलेलं आहे. तुम्ही हे थालपीठ बनवताना कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. गाजर, कोबी. तुमची मुलं ज्या भाज्या खात नसतील ना तर अशा पद्धतीने थालपीठ करून मुलांना खाऊ घालायचं. त्यांना समजणारसुद्धा नाही की आपण थालपीठामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत. या ठिकाणी फक्त मी मटार वापरलेला आहे. तुम्ही मटारसोबत गाजर, कोबी, सिमला मिरचीसुद्धा वापरू शकता. दुसरं थालपीठसुद्धा तव्यावर घातलं की आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक साईड भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर आपल्याला वरती परत तेल लावायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग थालपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे थालीपीठ भाजताना अगदी घरभर या थालीपीठांचा वास सुटला होता. मस्त खमंग आपले हे मटार थालीपीठ तयार होतात बरं का. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी दुसऱ्या साईडने सुद्धा छान हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. रंगसुद्धा थालीपीठांना किती सुंदर दिसतोय. दोन्ही साईडनी सुद्धा थालीपीठ भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलं ना तरी अगदी पोटभरीचं हे थालीपीठ तयार होतं, कारण यामध्ये आपण बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे मी तिसरंसुद्धा थालीपीठ तयार करून घेते. इथे मी सगळे मटारचे थालीपीठ तयार करून घेतलेले आहे. तर छान आपले खमंग हे थालीपीठ तयार झालेले आहे. टोमॅटो केचप संग किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा तसेसुद्धा खाल्ले तरी खरंच खायला खरंच खूप छान लागतात. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.